नमस्कार. सुप्रीम कोर्टाच्या निकालाचं नार्वेकरांनी केलं उल्लंघन. नार्वेकरांचा निकाल ठरणार डोकेदुखी. एकनाथ शिंदेंसहित राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाची नोटीस. शिंदे आणि ठाकरे गटाने एकमेकांविरोधात दाखल केलेल्या याचिका अध्यक्ष नार्वेकरांनी फेटाळून लावल्या. विधानसभेत आमदारांचे बहुमत असल्याच्या आधारावर शिंदेगट ही खरी शिवसेना असल्याचे नार्वेकरांनी सांगितले. शिंदे यांनी नियुक्त केलेल्या व्हीपलाही अधिकृत मान्यता देऊ मान्यता दिली. सरकारमध्ये असल्यामुळे सर्व काही शिंदेंच्या बाजूने निर्णय देऊन अध्यक्ष नार्वेकर मोकळे झाले. या निकालाला ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. शिंदे गटाच्या आमदारांना दहाव्या अनुसूचीनुसार अपात्र करण्यास महाराष्ट्र विधान महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नकार दिल्याने सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावली आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं वकील कपिल सिब्बल यांनी बाजू मांडून विधानसभा अध्यक्षांच्या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे उल्लंघन होत आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सुनावणी करावी असे कपिल सिब्बल यांनी म्हटले आहे. नार्वेकरांनी दिलेला निकाल हा शिंदेंसहित नार्वेकरांना मोठी डोकेदुखी ठरणार असल्याचं बोललं जात आहे.